ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
पूर्वी बाई ठेवणं हा प्रकार चालायचा, म्हणजे तिला सोप्या भाषेत रखेल म्हणलं जायचं. यात जास्त करून नाचगाणे करणाऱ्या नायकिनी असत. त्या काळी नाचगाणे करणाऱ्यांना साधे पोटही भरता येत नव्हते आणि त्यातच या बायकांचा जन्म अठरा विश्व दारिद्र्यातला असे. आई बाप जन्म देऊन कुठेतरी कायमचे परागंदा झालेले असत. मग त्यांना भुरळ पाडून फसवले जाई आणि त्याही पोट भरण्याच्या आशेने अशा लोकांकडे जन्मभर रखेल म्हणून राहत. मग रंगेल असणारी लोक आपल्या चिरेबंद वाड्यातल्या भक्कम भिंतींच्या आत या बायकांना आयुष्यभर भोगायला ठेवायचे. अशा भल्या मोठ्या तीस चाळीस खनी वाड्यात दर्शनी कडेपाट असलेला सोपा असे. खुंटींवर तलवारी बंदुका टांगलेल्या असत. खाली भली मोठी जाजम, गादी, गालीचे आणि तख्ते असत. काही श्रीमंत लोक वाड्यात अत्तराचे दिवे जाळून अशा नायकिनी रात्रभर नाचवायचे. जणू अत्तराचा फाया मला आणा राया. तसे स्वर भल्या मोठ्या तीस चाळीस खनी वाड्यातून घुमत राहायचे. डोक्यावर दिवस रात्र पदर घेऊन राहणाऱ्यांना त्यांच्या हक्काच्या बायका पुरुषांना सहसा विरोध करत नसत. केला तरी तो कोणाच्या पचनी पडत नसे, कारण घरात पुरुषाचा धाक असे. बऱ्याच ठिकाणी या ठेवलेल्या बाईला मुलं होऊ दिली जात नसत, कारण ती इस्टेटीत वाटा मागतील ही भीती त्यामागे असे. आणि चुकून बाई कधी गरोदर राहिलीच तर त्यांना ठराविक वनस्पतीचा काढा पाजण्यात येई व प्रचंड वेदना झेलून या बाईला रिकामी केली जात असे. असले अघोरी उपचार करून सुद्धा एखादी बाई गरोदर राहिलीच तर तिच्या मुलाच्या जन्मानंतर काही वेळातच वाड्यात अथवा वाड्याच्या मागच्या बाजूला परुसभर खोल खड्डा खोदून ती मुलं जिवंतपणे गाडली जात. पण वाड्याबाहेरच्या माणसाला याची काहीच खबरबात मिळत नसे, कारण ठेवलेली बाई कधी कोणाच्या नजरेसही पडत नसे. काही जण तर तिला मांडीवरच घमेल्यात आंघोळ करायला लावून भरलेलं पाण्याचं घमेलं वाड्याच्या बाहेर आणून स्वतः ओतायचे. म्हणजे काही रंगेल माणसं तर तरुणपणी जे बाईला वाड्यात कोंबायचे, तीच मेल्यानंतर मडेच बाहेर काढायचे. वाड्यातल्या वारा आणि अंधार पिऊन सारा जन्म चिरेबंद भिंतींच्या आत घालवलेली बाई धान्य साठवायच्या कणगीसारखी फुगलेली असायची. तिला उचलायला तितकीच धिप्पाड देहाची माणसं लागायची. इतके करूनही तिच्या पोटी आलेलं एखादं मूल जगलंच तर त्याला मोठे झाल्यावर कडू बियाणे म्हणून संबोधले जाई. मग अशा मुलाला एखाद्या जमिनीचा तुकडा कसायला दिला जायचा. माझ्या ओळखीतली आजी एका रखेल बाईच्या पोटाला जन्मलेल्या माणसाचे नाव घेऊन सांगायची की तो जन्माला तेव्हा त्याला वाड्यात खोदलेल्या खड्ड्यात पुरताना ते चिमुकलं बापाकडे बघून ओठातून हसलं. मग बापाने क्षणभर विचार केला आणि दया देऊन खड्ड्यात टाकलेल्या त्या जीवाला वर काढून वाढवलं. पुढे मोठं झाल्यावर त्याला कडू बियाणे म्हणून साऱ्या पंचक्रोशीत ओळख मिळाली. त्यामुळे अशा ठेवलेल्या बाईंचा वापर करून जन्मभर भोगण्यासाठीच केला जाई. सालभरात एखाद्या जत्रेत बाईच्या अंगावर नवं लुगडं चोळी चढायची.
त्यावरच ती समाधान मानायची आणि आपला जन्म भोगण्यासाठीच झाला आहे अशी मनाची तयारी करून ती बाई आलेला दिवस ढकलत राहायची. बाकी बाई वाड्यावर या म्हणून आज नाचणाऱ्या आत्ताच्या मूर्ख पिढीला बाईचं हे अवघड दुखणं कधीच समजणार नाही.